काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी दिल्ली येथे संसद भवनात हिंदू धर्माविषयी बेताल वक्तव्य केले असून आज भारतीय जनता पार्टीच्या जळगाव महानगरतर्फे काँग्रेस पार्टी कार्यालयाबाहेर राहुल गांधी यांच्या वक्तव्याचा यावेळी निषेध करण्यात आला. हिंदू धर्माचा अपमान केल्याबद्दल राहुल गांधी यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. राहुल गांधी यांचा DNA चाचणी करण्याची गरज असल्याच्या तीव्र भावना भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केल्या आहे. यावेळी आज दिनांक 2 जुलै रोजी दुपारी 5 वाजता भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी काँग्रेस भवनासमोर राहुल गांधी यांच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारत आंदोलन केले आहे. या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे लोकसभा संपर्क प्रमुख डॉक्टर राधेश्याम चौधरी व भाजपा उपाध्यक्ष अरविंद देशमुख नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
काँग्रेस पार्टी राहुल गांधी, राहुल गांधी मुर्दाबाद। धर्म के सम्मान में भाजपा मैदान में, हिंदू धर्म के सम्मान में भाजपा मैदान में। अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी मुर्दाबाद, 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 राहुल गांधी।
काय सांगणार आज आपण राहुल गांधी यांचा निषेध व्यक्त केलेला आहे, ते काँग्रेस भवनाच्या समोर येऊन?
काल संसदेमध्ये लोकसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी हिंदू धर्माला हिंसाचाराशी जोडून एक अत्यंत निंदाजनक अशी टिप्पणी केली. सर्वप्रथम हिंदू धर्माचा अपमान करणाऱ्या निंदाजनक टिप्पणीची भारतीय जनता पक्ष आणि युवा मोर्चाच्या तर्फे आम्ही राहुल गांधींचा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. हिंदू धर्माच्या बाबतीत अत्यंत विपरीत आणि अत्यंत अपमानकारक असं चिंतन राहुल गांधींनी मांडण्याचा प्रयत्न केला. याच्या आधी देखील राहुल गांधींनी हिंदू धर्माबद्दल अपमानजनक अनेक वक्तव्य केलेली आहेत. मला असं वाटतं की काँग्रेसला आणि काँग्रेसच्या नेत्यांना राजकारणामध्ये जिवंत राहण्यासाठी एकमेव अजेंडा त्यांचा असा दिसतो की हिंदू धर्माच्या विरुद्ध बोलायचं, हिंदू धर्माच्या विरुद्ध बोलायचं आणि आपल्या मतपेटीवर नजर ठेवून राजकीय अजेंडा ठेवून हिंदू धर्माचा अपमान करायचा, असं एकमेव काम जे आहे ते काँग्रेसचे नेते करत असतात आणि अशी याची अनुभूती वारंवार येत असते. खरं बघितले तर हिंदू धर्माने जगामध्ये परागंदा झालेल्या धर्मांना देखील या ठिकाणी आश्रय दिलेला आहे. यहुदी धर्म असेल, पारसी धर्म असेल, असे अनेक लोक आपल्या भूमीवरनं परागंदा होऊन या भूमीमध्ये आले आणि या ठिकाणी हिंदू धर्माला त्यांना आश्रय दिलेला आहे आणि आश्रय देण्याचा प्रयत्न करून त्यांना देखील आपल्यामध्ये सामावून घेतलेला आहे.
त्याचबरोबर RSSबद्दल जे राहुल गांधी बोलले ते अतिशय निंदाजनक आहे. RSS ही हिंदू धर्माच्या उत्थानासाठी, भारताच्या उत्थानासाठी काम करणारी एक सामाजिक आणि सांस्कृतिक संघटना आहे. मला असं वाटतं की RSSच्या हजारो लाखो प्रचारकांनी आणि स्वयंसेवकांनी हा देश घडवण्यासाठी, हा समाज बदलण्यासाठी आपलं आयुष्य वेचून दिलेलं आहे. म्हणून सर्वप्रथम राहुल गांधींनी RSSच्या विरोधात बोलण्याच्या आधी RSSला समजून घ्यावं. मला खात्री आहे की ते जर RSSच्या शाखेमध्ये गेले तर ते देखील दुसऱ्या दिवसापासून शाखेमध्ये जायला लागतील. अत्यंत समाजाच्या हिताचं काम करणाऱ्या संघटनेबद्दल जे ज्या पद्धतीने टिप्पणी करतात त्याचा निषेध करावा तितका अत्यंत थोडा आहे. आणि म्हणून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं राहुल गांधी आणि काँग्रेस पक्षाचा हिंदू विरोधी भूमिका घेतल्याबद्दल आम्ही तीव्र शब्दामध्ये या ठिकाणी निषेध करतो आणि म्हणून हे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलं.
काल संसद राहुल गांधींनी काल संसदेमध्ये अतिशय अशोभनीय आणि खरं म्हणजे हिंदू धर्माबद्दल जे वक्तव्य केलं की हिंदू हा हिंसक आहे, हिंदू धर्म हा सनातन धर्म आहे, जे हिंदू एक संस्कृती, एक हिंदू एक विचारधारा आहे आणि अशा या धर्माला त्यांनी हिंसक म्हणून जे त्यांनी त्यांची मनोवृत्ती दाखवून दिली. खरं म्हणजे राहुल गांधीचा DNA काय आहे, कुठला आहे, कुठल्या गल्लीबोळातून आलेला आहे, याचं खरं म्हणजे चिंतन मंथन करण्याची गरज आहे. म्हणजे या धर्माला, म्हणजे हिंदू धर्म हा सनातन आहे, चिरकाल चालत आलेला धर्म आहे आणि धर्म हिंदू म्हणजे अहिष्णू आहे आणि या अहिष्णू धर्माला त्यांनी हिंसेचा जो रंग दिलेला आहे त्यांच्या वक्तव्याचा आम्ही निषेध करत आहोत.
कशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी निषेध नोंदवला आहे?
हे खरं म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये असणारे बहुसंख्य हिंदूच आहे आणि त्या हिंदूंना आता तरी लाज वाटली पाहिजे की आता ठीक आहे निवडणुकीमध्ये भाषणं वगैरे पण अतिशय पवित्र असं जे संसद भवन आहे त्या संसद भवनामध्ये हिंदू धर्म हा हिंसक आहे असं डायरेक्ट सर्व हिंदू समाजाला त्यांनी जे बदनाम केलं त्यांच्या बदनामकारक वक्तव्याचा मी या ठिकाणी निषेध करतो. काँग्रेस जनांनी सुद्धा याचा बोध घ्यावा आणि त्यांनी सुद्धा निषेध केला पाहिजे खरं म्हटलं.